आपण पाहत आहात Satyadarshan News.
फडणवीसांनी राजीनामा दिल्यास गृहमंत्रीपद, उपमुख्यमंत्रीपदाचे पुढे काय? मंत्रिमंडळातून बाहेर पडण्याची इच्छा व्यक्त केल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीत दाखल झाल्याचे पाहायला मिळाले. देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दिल्लीत भेट घेतली. या भेटी भेटीत फडणवीस हे आपल्या राजीनाम्यावर ठाम आहेत. मात्र जर देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला तर राज्याचे गृहमंत्री कोण होणार, असा सवाल उपस्थित केला जात आहे. लोकसभेतील पराभवानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली. तर त्यानंतर फडणवीस यांनी दिल्लीतील नेतृत्वास भेट दिली. दिल्लीतील भाजपचे हायकमांडच फडणवीस यांचा फैसला करणार आहे. फडणवीसांनी राजीनामा दिल्यास पुढे काय करायचं? फडणवीसांना भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी घ्यायची आहे का? फडणवीसांकडील गृहमंत्रीपद आणि उपमुख्यमंत्रीपद कोणाला द्यायचं, असे अनेक सवाल आहेत. त्यामुळे आता नेमकं काय होणार याकडे साऱ्यांचे लक्ष लागले आहे.